जय हिंद. प्रयागराज कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील एक महत्त्वाची कथा म्हणजे samudr manthan. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी samudr manthan केले होते. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यापासून वाचवण्यासाठी देवता तो अमृत कलश घेऊन आकाशमार्गे पळू लागले. सुरुवातीला तो अमृत कलश देवतांजवळ होता आणि देवतांनी जबरदस्तीने अमृत कलशाचे भांडे बंद केले आणि त्याची सुरक्षा चार देवतांवर सोपवली: बृहस्पती, सूर्य, शनी आणि चंद्र. त्यानंतर राक्षसांनी अनेक दिवस देवतांचा पाठलाग केला. या काळात प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी अमृत कलशामधून अमृताचे थेंब पडले. तेव्हापासून या चार ठिकाणी गूढ शक्ती प्राप्त झाल्याचे मानले जाते. कुंभासाठीच म्हणजे देव आणि राक्षसामधील पवित्र भांड्यासाठी संघर्ष 12 दिव्य दिवसापर्यंत चालू राहिला, जो मानवांसाठी 12 वर्षा इतकाच मोठा मानला जातो. म्हणूनच कुंभमेळा 12 वर्षांनी एकदा साजरा केला जातो आणि वर उल्लेख केलेल्या पवित्र स्थळावर एकत्र येत असतात. असे म्हटले जाते की या काळातच नद्या अमृतात रूपांतरित झाल्या आणि म्हणूनच जगभरातून अनेक यात्रेकरू पवित्रता आणि अमरत्वाच्या साराने स्नान करण्यासाठी कुंभमेळ्याला भेट देतात. दर 12 वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्याचे स्वतःचे धार्मिक महत्त्व आहे. यात शंका नाही की हा जगातील सर्वात मोठा श्रद्धास्थानाचा मेळावा आहे, ज्यामध्ये जगभरातील लोक सहभागी होतात आणि पवित्र नदीत स्नान करतात. हिंदू पौराणिक कथेनुसार कुंभमेळा हा एक महत्त्वाचा आणि धार्मिक उत्सव आहे, जो 12 वर्षात 4 वेळा साजरा केला जातो. पवित्र नद्यांच्या काठावर असलेल्या 4 तीर्थस्थळामध्ये या उत्सवाचे स्थान फिरत राहते. ही ठिकाणे उत्तराखंडमधील गंगा नदीवरील हरिद्वार, मध्य प्रदेशातील शिप्रा नदीवरील उज्जैन, महाराष्ट्रातील गोदावरी नदीवरील नाशिक आणि उत्तर प्रदेशातील गंगा, यमुना आणि सरस्वती या 3 नद्यांच्या संगमावरील प्रयागराज आहेत. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक मानवी मेळावा आहे असे म्हटले जाते. 48 दिवसाच्या कालावधीत कोट्यवधी यात्रेकरू पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. जगभरातील भाविक प्रामुख्याने साधू, साध्वी, तपस्वी, यात्रेकरू इत्यादी सहभागी होतात. महाकुंभमेळा हा फक्त प्रयागराजमध्ये भरतो. तो दर 144 वर्षांनी किंवा 12 पूर्ण कुंभमेळ्यानंतर येतो. तर पूर्ण कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी येतो. प्रामुख्याने भारतातील 4 कुंभमेळ्याच्या ठिकाणी म्हणजेच प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे भरतो. हा कुंभमेळा दर 12 वर्षांनी या 4 ठिकाणी येतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.